नमस्कार मंडळी, आपण सत्यनारायणाच्या सत्यकथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. श्री नारायण आणि नारद यांच्या संवादातून उलगडत जाणाऱ्या कलियुगातल्या या वैशिष्ट्यपूर्ण बाबींमधील गूढ सगळ्याच जमलेल्या देव, यक्ष, पार्षदगण आणि इतर पुण्यात्मांना अचंबित करत होत्या. भगवंत आता नारदाला त्यांच्या अलौकिक अशा मुखारविंदातून अमृतवाणीने कोणत्या रहस्याचा भेद करतात याकडे सभेचे लक्ष लागून राहिलं होतं. तसंच लक्ष श्री सत्यनारायणाच्या या नवीन सत्यकथेसाठी जमलेल्या सर्व भाविकांनी द्यावं अशी मी विनंती करतो. श्री नारायण नारदाला सांगू लागले, हे नारदा, या मानवी सृष्टीमध्ये मी स्वतः अनेक वीर, योद्धे, सेनानी, राज्यकर्ते, क्रांतीवीर निर्माण केले. ठिकठिकाणच्या मोठमोठ्या शहरांमधून, गावांमधून त्या त्या प्रदेशाच्या राज्यकर्त्यांची स्थापना केली. प्रजेला सांभाळणारे, त्यांचे हित अर्थात उपजीविकेची साधनं, देशांतर्गत रस्ते, दळणवळण, उद्योगधंदे, पाणी, शेती, शास्त्र, परदेशी व्यवहार करणारे मुत्सद्दी, शास्त्रज्ञ यांना जन्म दिला. त्याचबरोबर राजसत्तेवर अंकुश ठेवणारे प्रजाजन, लोकशिक्षण, धर्मसंरक्षण करणारे संत, महात्मे, विद्वान, पंडितही निर्मिले. आणि मग अशा प्रगल्भ बुद्धिमंतांनी ही भूमी अत्यंत समृद्ध केली. या अशा समृद्ध सुजलाम सुफलाम धरतीचं कारण होतं त्या त्या प्रदेशातील लोकांनी पाळलेले सत्यनारायणाच्या व्रताचे तत्व. अशाच एका अंगध्वज नावाच्या राजाची स्कंद पुराणातील कथा कलियुगात कशी लागू पडते याचे साम्य तू आता लक्षात घे नारदा. म्हणजे आज उद्भवलेल्या परिस्थितीचे खरे कारण तुझ्या लक्षात येईल. या गोष्टीला घडून फार वर्षे झालेली नाही. उत्क्रांती होऊन पृथ्वीवर सर्व ठिकाणी मी वर सांगितल्याप्रमाणे राज्यकर्ते निर्माण झाले आणि अधिराज्य करत वावरू लागले. आपल्या देशात जे आहे ते दुसऱ्या देशात आहे का? मग ते आपल्या देशातल्यापेक्षा विपुल प्रमाणात असेल तर तो देश काबीज करायचा असं सत्र आरंभलं. दूर देशात जाऊन परमुलखात लोकांच्या वसाहतीमध्ये भोळेपणाचा आव आणून व्यापाराच्या नावाखाली हेरगिरी आणि मुलुखगिरी करून राज्यकर्त्यांची आणि सामान्य जनतेची भीषण कत्तल सुरू झाली. नवनवीन तंत्रांचा आणि शास्त्रज्ञांच्या बुद्धीचा उपयोग करून घातकास्त्रे निर्माण केली. आपल्या देशाच्या सीमा वाढवण्यासाठी ते अहोरात्र झटू लागले आहे. सत्तेच्या हव्यासापोटी एवढी विनाशक अण्वस्त्रे निर्माण केली की एक वेळ नारायणास्त्र किंवा ब्रह्मास्त्र देखील साधे वाटेल, कारण ही अस्त्रे शरण आलेल्यांना जीवदान देतात. पण आत्ताच्या अण्वस्त्रांच्या उपयोगाने मात्र माणसांना किडामुंगीप्रमाणे जाळलं जातं. एकदा अस्त्र सोडलं की दया माया नाही, फक्त मृत्यू.
त्याचा उपयोगही त्यांनी केला, ज्यामुळे उगवत्या सूर्याचा प्रदेश आजही वेदनेने जळतो आहे नारदा. यासोबत रासायनिक विषारी वायू, औषधे यांचा वापर पिकांवर, पाण्यात सर्रास करू लागलेले आहे. वाहनांची निर्मिती, त्यांना लागणारे इंधन, तेलविहिरीचे साठे ते मिळवण्यासाठी युद्ध करू लागले आहे. इतकंच काय, सागर जो अमूल्य रत्नांचे आगर आहे, समृद्धीचे प्रतीक आहे, त्या सागराच्या पोटात शिरून तेथील गुपित माझा देवमासा, सागरातील जैववैविध्यता या साऱ्यांवर अतिक्रमण करून पाण्यातील माझ्या जलजाती, प्राणी, वनस्पती या साऱ्यांवरच स्वतःच्या हव्यासातून सत्तेच्या नावाखाली, लोककल्याणाच्या नावाखाली निसर्ग शक्तीच्या ऱ्हासाचे तांडव या संरक्षणकर्त्यांनीच चालू केले आहे. अंगदज राजाने जेव्हा सत्यनारायणाच्या व्रताचा प्रसाद शेतकरीकडून घेतला, म्हणजे गुराखाकडून घेतला, त्या अंगराजाने आजच्या कलियुगात मात्र माझ्या पूजेचा अव्हेर केला आहे. त्यामुळे साहजिकच त्याची प्रजा जी त्याच्या असंख्य पुत्राप्रमाणे असते तिचा तो सांभाळ करू शकत नाही. त्यामुळेच त्याचे पुत्र आणि प्रजाजन एकामागून एक मरत आहेत. नारद मध्येच म्हणाले, हे नारायणा. तेव्हा नारायण नारदाकडे पाहत हसत हसत बोलले, तुझ्या मनात काय आले हे मी जाणतो. अंगध्वजाने माझी पूजा केल्यावर त्यास त्याची मृत पावलेली सर्व संतती प्राप्त झाली. होय, ते सत्यच आहे. पण तू आज वर्तमानात कलियुगामध्ये आजच्या पृथ्वीवरील जीवांचे गाराणे घेऊन आला आहेस. पृथ्वीवरील राजांना अंगध्वज राजास जी उपरती झाली ती उपरती अजून पूर्णपणे झाली नसल्या कारणामुळे सध्याची परिस्थिती जी तू मला वर्णन करून सांगितलीस ती उद्भवलेली आहे. असं म्हणतात, प्रदूषण, हवेत निर्माण होणारे विषारी कर्बवायू, पाण्याचे पाण्याच्या स्रोतांचे होणारे दूषितीकरण. अरे माझी गंगा, गोदावरी, नर्मदा या नद्यासुद्धा आता त्यात होणाऱ्या घाणीमुळे अस्वच्छ होत आहेत. मग जनांचा उद्धार कसा होणार? हिमाच्छादित पर्वत श्रेष्ठांवर हौसेने शोधासाठी वा अन्य कारणासाठी जाऊन गिरीशिखरावर देखील अस्वच्छता हा मानव करत आहे. उत्तर दक्षिण ध्रुवावर मानस सरोवराजवळ कैलासाच्या पवित्र ठिकाणी उष्णता निर्माण होत आहे. नाना उद्योगांमुळे, अण्वस्त्राच्या होऊन गेलेल्या वापरामुळे मी पृथ्वीभोवती राखलेले अतिनील किरणांपासून संरक्षण करणाऱ्या कवचाला देखील विवर पडले आहे. मग मला सांग ना नारदा, तुझे नेत्रात पाणी आणून मनाला होणारा यातना मला सांगतो आहेस, त्या यातनांना मी कसा थोपू? या परिस्थितीला बदलण्याचे सामर्थ्य, बुद्धी, ताकद याचे अद्भुत ज्ञान मी प्रत्येक मानवाला दिलेले आहे. त्याचा ते उपयोग का करत नाहीत? सर्व राज्यकर्ते जर अविवेकाची पट्टी आपल्या डोळ्यावर आणि बुद्धीवर लावून वागायला लागले तर मला स्वतंत्र अवतार घेऊन नाश करावायची जरुरी नाही. कारण हा मानव स्वतःच स्वतःचा संहार आणि मानव नावाची प्रजाती नष्ट व्हावी, निसर्ग नष्ट व्हावा असे प्रयत्न करत आहे.
मग नारदा, या जीवांच्या कल्याणासाठी अश्रू गाळून त्याचे गाऱ्हाणे वैकुंठात मांडायचे काय कारण आहे? भगवंताचे हे बोल ऐकून जमलेल्या सभेतून त्राहिमाम त्राहिमाम असा मोठा स्वर ऐकू येऊ लागला. नारदानी तर प्रभूंच्या चरणाला घट्ट मिठी मारली. अहो देवा, तुम्ही हे काय आरंभले आहे? मी तुम्हाला उपाय मागितला तर तुम्ही विकृत सत्य का कथन करत आहात? नारदा, तू सत्यापासून ढळू नकोस. सत्याचा स्वीकार कर, म्हणजेच तू या कालगतीस सामोरं जाण्यास सक्षम होशील. पण हे देवा, हे प्रभू, उपायाचं काय? नारदा, मी तुला सारखा सारखा उपाय तर सांगतो आहे, तुझ्या लक्षात येत नाही का? ज्या कारणामुळे ही परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीला नियंत्रण जर अंगध्वजासारख्या राज्यकर्त्याने ठेवले नाही, आणले नाही, म्हणजेच निसर्ग राखला नाही, तर मग तो निसर्ग राखला जाणार नाही. हवेतला प्राणवायू कमी होईल. अतिउष्णतेमुळे पृथ्वीच्या कवचाला भेगा पडतील. उष्णतेमुळे नद्या, नाले, विहिरी एवढेच काय, सागरही कोरडे पडायला लागतील. दोन्ही ध्रुवावरचे हिम वितळून जाईल. हिमालय देखील आपली जागा बदलेल. ऋतुचक्र बदलून मानव, प्राणी, पशु, पक्षी, अनेक जीवजंतू या साऱ्यांचा प्रचंड संहार घडून येईल, यात कुठलीही शंका नाही. नारायणाने असं संबोधल्यामुळे त्या सभा एकदम तटस्थ झाली. अचानक जगन्माता पार्वती सरस्वती या महालक्ष्मीच्या रूपात विलीन झाल्या. आदिमाया आदिशक्तीत त्यांचे एक रूप झाले. त्या आदिमायेच्या श्रीनेत्रातून एक अश्रू हळूच उघडून नारायणाच्या श्रीचरण कमलावर पडला. नारायणाने आश्चर्य वाटून आपल्या शेजारी असलेल्या त्या तेजोमय शक्तीकडे पाहिले. श्री नारायणाकडे पाहत ती शक्ती बोलू लागली, हे नारायणा, एवढे रौद्र रूप आपण धारण करणार असाल तर या प्रकृती रूपाने जे माझे रूप आहे त्याने कोणाकडे पाहावायचे? प्रकृती रूपात मीच तर साऱ्या जीवाची माता आहे. प्रत्येक जीव जर तुमचाच भाग आहे तर त्या जीवांना एवढी कठोर गती का? माझ्या बाळांना कोण वाचवणार? आजपर्यंत आणि येथूनही पुढे निर्माण होणाऱ्या जीवांचे तारण करणारे आपणच तर आहात ना? प्रत्येक वेळी युगायुगात तारण्यासाठी आपण दशावतार घेऊन माझ्याच पदरात वावरलात ना? मत्स्य कूर्म वराह आपणच झाला होता. वामन बनून तुम्ही बळीपासून आपल्या श्रीकमलानीच तर मला वाचवलं. परशुराम बनून क्षत्रियापासून आपणच रक्षिलं ना? राम अवतारात माझ्याबरोबर या दंडकारण्यात आपण विहार केला होता. मला कधी राधेच्या रूपात, कधी रुक्मिणीच्या देहात आपणच मोहविले ना? दरयुगात आपल्या कृपेने जीवन तारून बीज, सत्व, तत्व, मुनी, ज्ञानी यांना नवीन युगात आपणच निर्माण केले ना? मग हा संहार कशासाठी देवा? नारायणाने मंदस्मित करून मातेकडे पाहिले. आपण सारे रहस्य जाणता देवी. मायेच्या ममतेने व्याकुळ होऊ नका.
हे सारे थोपवा असे जर मागणे असेल तर प्रत्येक मानवाने, राज्यकर्त्याने सत्यनारायणाची सत्यकथा विचारात कृतीत आणावयाची आहे. गोवर्धन उचलताना जसे प्रत्येक गोपाने संकटाला तोंड देण्यासाठी मदत केली, तशी मदत माझ्याच रूपातल्या राजास स्वतःहून करावयास हवी. प्रजा हीच राजाची संतती असते. राजा जर असा वागला, त्याने निसर्ग संवर्धनाचा पण केला, नद्या, पाण्याचे स्रोत या साऱ्यांचा विकास, त्यांचा योग्य वापर, ऊर्जेची बचत, तांत्रिक, शास्त्रीय, वैज्ञानिक ज्ञानाचा योग्य वापर करून ज्ञानाच्या आणि निसर्गाच्या आधारे योग्य ती काळजी जर मानव घेईल तर हे नारदा आणि हे माझ्या प्रिये, या माझ्या सत्यनारायणाच्या सत्यकथेतील प्रत्येक राजाच्या पुत्राचे पुनर्जन्म होतील, त्या पुत्रांना पुनर्जन्म मिळेल. भविष्यात येणाऱ्या निर्माण होणाऱ्या पिढ्यानपिढ्या सुखाने, शांतीने आणि आनंदाने या पृथ्वीवर निवास करून माझ्या परमगतीला प्राप्त होतील. भगवंतांनी काढलेले हे भव्य उद्गार आणि दिलेला आशीर्वाद ऐकून वैकुंठातल्या प्रासादात आनंद लहरी निर्माण झाल्या. जमलेला सर्व सूर, यक्ष, पुण्यात्मे, संत महंतांनी नारायण लक्ष्मीवर पुष्पवृष्टी केली. नारद तर नारायण हरी नारायण हरी नारायण हरी हाच जयघोष करू लागले. त्याने भगवंताला अभिवचन दिले, हे नारायणा, या सत्यकथेच्या अमृतासमान आशीर्वादाचा अलौकिक प्रसादाचा प्रसार आणि वाटप मी सर्व जीवांना करीन. हे सत्यनारायणाच्या प्रिय भक्तांनो, हा जो वैकुंठात घडलेला विशेष संवाद तुम्ही कहाणीच्या रूपाने ऐकलात तोच खरा सत्यनारायणाचा प्रसाद आहे. यात सांगितलेले जगण्याचे तत्व जर प्रत्येकाने आचरणात आणले तर भविष्यात कोणत्याही दुर्धर दुर्घट अडीअडचणी, व्याधी उपाधी, हालापेष्टा आणि संकट यावर मात करण्यास तुम्हीच सक्षम व्हाल. बोला श्री सत्यनारायण भगवान की जय. कलियुगातली ही सत्यनारायणाची सत्यकथेचा अंतिम अध्याय आपण ऐकलात. धन्यवाद. गणेशदास.